मग आता आम्ही काय करायचं? माझी दोन लहान लहान मुलं आहेत. उद्या किंवा यांना कामावर घेतलं किंवा बाहेर जरी मारलं तर आम्ही काय करायचं? छोटी लहान मुलं आहेत मला दोन, आम्ही कसं जगायचं? त्यांच्यावर सगळं अवलंबून आहे आमचं कुटुंब. ते एकटेच कमावतात घरात, मी घरी येत असते. या माझ्या सासूबाई आहेत.
ह्याला जेव्हा मारलं ना तेव्हा तिथं कुणीच नाही आलं. स्वतः शुद्धीवर आल्यानंतर आम्ही बोलवली, घरी आला आणि तिथं दवाखान्यात म्हणजे घरी तुला सोडतो. मग तो दवाखान्याची आम्ही बोलून त्याला नेलं तिकडं इंद्रायणी नगरला. आणि बाटली अशी चिमणी तिथं कंपनीत मारलं माझ्या लेकराला.
ज्या बॉटल
आणि बाहेर मारलं कसं काय करताना सांगा. बाहेर त्यांची भीती, आम्हाला झोप सुद्धा देत नव्हती. रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत यायची घरी. सकाळी सात नाही वाजले तो घरी यायची, लगी ब्लॅकमेल करायची. एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या त्यांनी, मार खाल्ला पण थोडा शब्द सुद्धा बोलला नाही लेकरू. एक पोरगी आहे दीड वर्षाची, एक पोरगा आहे पाच सहा वर्षाचं. यांनी कसं जगायचं? माझ्या नवऱ्याला पॅरलाचा अटॅक आलेला आहे. काय चूक नसताना ह्यांनी याला एवढं मारलं. मिरची बाटली अशी चिमली, आज सारखी चेक करीत होती याला.
आणि पुढे जाऊन असं होणार आहे की हे सगळे विनोदच्या विरोधात ह्यांचं म्हणजे असं प्लॅनिंग आहे बाकीच्या सगळ्या युनियन प्रतिनिधींचं की असं काही झालं नव्हतं, असा काही प्रकारच इथं घडला नाही.
आणि
ती स्टीलची बॉटल वगैरे सगळं, म्हणजे ज्या डस्टबिनने मारलं ते डस्टबिन तिथून गायब केली. पोलिसांना मला वाटतं स्टीलची बॉटल मिळाली, ती आता त्यांच्या ताब्यात आहे, पण ती पण असेल की नाही ह्याची शाश्वती आम्हाला नाही. आणि ह्या पण गोष्टीची गॅरंटी नाही की Bhosari M I D C.
कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये म्हटलं? Bhosari M I D C.
आणि मग काय झालं, मग नंतर पोलीस आले तर तक्रार लिहून घेण्या, ह्याला चक्कर यायला लागली, उलट्या व्हायला लागल्या. आणि नुसते ह्याला म्हणायची माघार घे, माघार घे. सारखी युनियनची लोक यायची घरी. इथं हॉस्पिटलमध्ये सुद्धा ह्याला आराम करू दिला नाही. म्हणून रविवारी आम्ही डिस्चार्ज घेऊन घरी आलो. तरी पण ह्याला सारखी ब्लॅकमेल करायची आम्हाला की माघार घे, माघार घे. आणि एकट्यालाच कामाला जॉईंटमध्ये गेल्यावर एकट्याला ब्लॅकमेल करून सही घ्यायला लावली त्यांना, कुणीच संग नव्हतं.
ते चुकीचंच आहे असं तर माघार कसं.
आणि आता माझ्या पोराला धोका आहे त्यांच्यापासून. कंपनीत मारतात म्हणल्यावर बाहेर का नाही मारू शकत सांगा बरं तुम्ही? उद्या कमी जास्त झालं तर काय करायचं?
मग तुम्ही पोलीस प्रोटेक्शन वगैरे काही मागायला हवं होतं ना.
पोलीस बी तसंच करतात, त्यांचं ऐकत त्यांचंच बोलतात. आम्ही गेलो मग तर काय त्यांच्याच बाजूने बोलत होते.
यांना तर बोलू पण नाही दिलं
त्यांनी
मला म्हणले तू बोलू नको.
पोलिसांनी.
यांनी पोलीस प्रोटेक्शनचा मुद्दा काढला, काय बोलले ते? एकशे बारा नंबरला.
हा, एकशे बारा नंबरला फोन करा ना. मी म्हटलं तुम्ही लिहून देता का मला?
हा.
ते काय बोलले की तुम्ही इथं सगळं मिटवा, पोलिसांचं आजचं स्टेटमेंट आहे एसीपी कोळींचं की तुम्ही इथं सगळं मिटवा, मग हे सगळा रिपोर्ट मी कोर्टात देणार, कोर्ट कंपनीला सांगणार की आम्ही तुझ्या नवऱ्याला कामावर घेतो आणि मग त्यांना कामावर, म्हणजे आम्हाला अजून पण काय सांगतायत की तुम्ही मिटवलं की मगच कामावर घेतलं जाणार आहे. म्हणजे आम्ही परत आता मिटवायचं की मग ह्यांनी परत उद्या ह्यांच्यावर पण खोटा आरोप करू शकतात हे की ह्यांनी आमच्या पाच जणांवर खोटी Atrocity टाकली, मग हे जर उद्या आतमध्ये गेले तर मग आम्ही काय करायचं?
हां.
आणि आम्ही आता जाणार आहे पोलीस स्टेशनमध्ये तर ते आम्हाला उभं करतील का? आज ते म्हटले की आता तुम्ही हे सगळं मिटवून टाका, मग लगेच परत त्यांना, म्हणजे मागं पण हेच म्हणत होते की तुम्ही मिटवून घ्या आणि कंपनीत या, तुम्ही मिटवून घ्या, बाहेरचं मिटवा आणि मग आतमधलं प्रकरण सगळं शांत होईल.
मिटवलं की ते प्रॉब्लेम होईल तुम्हाला फक्त.
आणि मुद्दा
ॲक्च्युली एवढ्या मोठ्या संस्थेचं नाव आहे आणि एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये या लोकांचं इतकं मोठं धाडस की हे अशा प्रकारचं करू शकतात.
हो.
म्हणजे मला असं म्हणजे संस्थेवरती विश्वास आहे की असं कुणी नाही करणार आतमध्ये. त्या सुरक्षेच्या भावनेपोटीच मी कामावर निवांतपणे जातो ना. आणि इतकं धाडस त्यांचं जर आतमध्ये झाले तर बाहेर ते उद्या काही करू शकतील. आणि याच्यामध्ये संगनमत पोलिसांचं आहे. जर पोलिसांचं संगनमत नसतं तर त्या आरोपींनी एवढं धाडसच केलं नसतं. ते सगळे ॲक्टिव्ह आहेत, त्यांचे व्हॉट्सअप नंबर चालू आहेत, सगळीकडे छानपैकी फिरतायत, सगळीकडे मजा मारतायत. आणि जो फिर्यादी आहे त्याला इकडनं तिकडनं त्रास देऊन कसं त्याचा आणखीन अजून आर्थिक नुकसान होईल, त्याचं मानसिक नुकसान होईल, कंपनीचं नोकरीचं नुकसान होईल, याच इराद्याने ही लोकं इथं काम करताना दिसत आहेत.
मग तुमच्याकडे जाणून बुजून तुमच्यावरती हे सगळं करण्यात आलंय असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
हो, मला काही आतमधल्या माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की बाबा तीन चार दिवस झाले यांचं प्लॅनिंग चाललेलं आहे की तुला ते मारणार आहेत म्हणून. पण मी असा विचार केला की एवढी मोठी संस्था इथं कशाला कोण काय मारेल. मी त्यांना आपल्या गमतीने म्हणलं की हे आपण लहानपणी करायचो शाळेमध्ये, तू ये बाहेर मग मी तुला मी दाखवतो. म्हणजे मी त्याला एवढं गांभीर्याने घेतलंच नव्हतं. पण जसं नंतर त्यांनी चार पाच दिवस कसला संवाद नाही काय नाही, डायरेक्ट येऊन जे काही आई बहीण काढून घाणेरड्या शिव्या देऊन मारहाण करायला सुरुवात केली, अंगावर कचरा फेकायला सुरुवात केली. आणि जे मारेकरी होते त्यांनी नंतर बाहेर जाऊन जल्लोष पण साजरा केला, तिथं जाऊन कोपऱ्यामध्ये नाचले, बरेच त्यांनी प्रकार उद्योग केले. पण मलाही माहिती नव्हतं की हे सगळं काय घडतं एकंदरीत. आणि माझ्या डोक्याला मार लागल्यामुळं मला म्हणजे मी त्या मानसिक स्थितीमध्येच नव्हतो की हे सगळं काय चालेल, काय समजून घ्यावं. मला म्हणजे लिटरली समोर जो माणूस दिसायचा त्याला असं थ्री डी ॲनिमेशन सारखं मला दिसत होतं त्या. आणि जो माणूस मला बोलायचा त्याचा आवाज पण मला स्पष्टपणे येत नव्हता. म्हणजे असं गाडीच्या इंडिकेटरसारखं किल किल आवाज येत होता. म्हणजे ती पाण्याची स्टीलची बाटली एवढ्या जोरात मला मारली होती ती की मी काही वेळ तर मला खूप वेळ गेला मला सगळं परत पूर्ववत होण्यासाठी.
आणि आता म्हणतात की आम्ही असं काही केलंच नाही. म्हणजे ती जी सगळी लोकं आहेत ती सगळी एकत्र झालेली आहेत. पोलीस यंत्रणा चांगली आहे, पण त्यातले काही जे वाईट अधिकारी आहेत ही त्यांच्या त्यांच्याशी संगनमत करून हे सगळा प्रकार करत आहेत. पण माझी त्यांना विनंती आहे की जी लोकं ह्या चुकीच्या ह्याच्यामध्ये त्यांची साथ देतील, कदाचित उद्या त्यांच्यावरही गुन्हे दाखल होतील, कारण हा देश संविधानाने चालतो, इथे कायद्याचं राज्य आहे आणि माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे.
तुमच्यावर हल्ला होण्याचं कारण काय होतं नेमकं?
माझ्यावर हल्ला होण्याचं कारण हे आहे की मी तिथला एक युनियन प्रतिनिधी आहे आणि मी अभ्यासपूर्वक मांडणी करतो संस्थेच्या आणि कामगारांच्या हिताच्याच गोष्टी मी तिथं बोलतो, ना की मी कुठल्या स्वार्थाच्या किंवा स्वहिताच्या गोष्टी तिथे मांडत असतो.
तुमचं जे काही अभ्यासपूर्ण मांडणी होती कामगारांच्या हिताची, मग त्यांच्या हिताला बाधा ठरत होते असं या उद्देशाने काही झालंय?
मी कंपनीचा कामगारांचा ड्रेस घालतो, ब्ल्यू कॉलरचा निळा ड्रेस घालतो, मी पायात सेफ्टी शूज असतात, मी लाईनवर जाऊन काम करतो. तर ह्या गोष्टी कुठंतरी त्यांना खटकत होत्या, कारण बाकीचे लोक त्यांना विचारणा करत होते की तो माणूस इतका डाऊन टू अर्थ तर तुम्ही असे का? आणि मी प्रत्येक कामगारामध्ये सगळ्या गोष्टी पारदर्शकपणे मांडत असायचो. म्हणजे मी लिहितो, मी लिखाण करतो, तर मी काही अशा कविताही करायचो की बाबा ज्या कामगार हिताच्या आहेत, तर ते पण त्यांना माझं लिखाण बोचत होतं, त्यांना ते टोचत होतं. तर त्यांनी मला म्हणजे पहिल्यापासून फर्स्ट डे पासून मी निवडून आल्यापासून मला अपमानास्पद वागणूक देणं, शिवीगाळ करणं सभागृहामध्ये हे सातत्याने वारंवार चालू होतं. पण मी फार संयमाने त्यांना प्रत्युत्तर देत नव्हतो, मग मी कुठल्याच गोष्टीला चिडत नव्हतो. याच कारणाने त्या लोकांनी चिडून माझ्यावरती हल्ला केला.
तुमच्यावर हल्ला झाल्यानंतर विविध माध्यमांमध्ये तुम्हाला जातीवाचक शिवीगाळ करून जातीवाचक उद्देशाने हाणमार केली आणि तुमच्या अंगावर कचरा टाकला, त्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल केला. Atrocity आणखी कुठले कलम टाकले होते?
त्यांनी कलम एकदमच हे टाकले, हाणमारीचं नाही टाकलंय, Atrocity टाकले.
Atrocity टाकलाय त्यांच्यावर, तो बसलेला आहे.
Atrocity अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन वन आर आणि परत तीन वन एस असे दोन कलम त्यांनी टाकलेले आहेत.
मग त्यांच्यावर कारवाई झाली का Atrocity दाखल झाल्यावर?
त्यांना अजून अटकच नाहीये, अटकच केलेली नाही त्यांनी.
अजून अटक नाही.
त्यांना विचारणा केला ते म्हणतात तपास सुरू आहे.
म्हणजे Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर अशी माहिती आहे की पहिल्यांदा अटक करायचं, नंतर तपास आहे, पण त्यांना अजून अटक केली नाही म्हणल्यावर गांभीर्याची गोष्ट आहे.
हो,
आता दुसरी गोष्ट, हाणमार हा विषय वेगळा आहे आणि कंपनी कामगार विषय वेगळा आहे. मग कंपनीने कामातून का काढला? हाणमारचा विषय हा वैयक्तिक झाला तुमचा, कंपनीच्या आवारात झाला पण तो वैयक्तिक झाला, पण कंपनीने कशामुळे कामावरून काढला?
त्या लोकांनी व्यवस्थापनाकडे माझी खोटी फिर्याद दिली होती. मी जसं मला मारलं त्यांनी, मी हॉस्पिटलला ॲडमिट होतो, माझं सी टी स्कॅन करण्यात आलं होतं, तर ह्यांच्याकडे कुठलेही मेडिकल प्रूफ नाही आहेत की हे ॲडमिट होते मी आणि मी एकट्याने पाच जणांना मारलं असं त्यांनी आरोप केले होते. आणि मी जेव्हा त्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी मला ते लेटर दाखवले जे पोच घेतली एच आरकडून ते, आणि एकाचा जबाब चोवीस तारखेला दिला होता आणि मला यांना पंचवीसनी मला लेटर काढले. म्हणजे व्यवस्थापनाला त्यांनी माघारचे अर्ज देऊन पण त्यांनी मला परत लेटर काढले. म्हणजे हे सगळे एकत्र आहेत असा मला दाट संशय होता.
आता भूमिका काय नेमकं पुढची?
आज मला खरं सांगतो की जगायचं कसं हे फार अवघड झालं माझ्यासाठी. जर मला कंपनीमध्ये सुरक्षा मिळत नाहीये तर बाहेर हे लोक माझं काही करू शकतील. आणि पोलिसांना विचारलं माझ्या घरच्यांनी की त्याच्या सुरक्षेचं काय, तर पोलीस म्हणतात काय होत नाही, आम्ही एकशे बारा नंबर आहे, तुम्ही त्याच्यावरती फोन करा. म्हणजे एवढं कॅज्युअली घेतलं जातं.
मी आजच पोलिसां पोलीस जेव्हा बोलले ना की त्यांना तात्काळ कामाला घ्यायला मी लावतो, तर म्हटलं तुम्ही रायटिंगमध्ये द्या आहे की मी त्यांना कामाला घ्यायला लावतो म्हणून. तर म्हटलं मी कसं काय लिहून देऊ? मग म्हटलं तुम्ही कामाची नाही तर त्याच्या जीविताची तरी हमी घेता की नाही? तुम्ही मला लिहून द्या की त्याला काय होत नाही. तर निघत निघत मला म्हणते एकशे बारा नंबरला फोन करा की, ते कंटिन्यू चालू असतं. मग आता ह्याला मारल्यानंतर मी एकशे बाराला फोन करणार, मग ते येणार, मग बघणार काय होतंय.
म्हणजे उद्या माझं मडं पडलं की मग ते म्हणतील की एकशे बाराला फोन केलाय ते घेऊन जावा. म्हणजे इतकं हे लोक कॅज्युअल घेतात आणि यांच्या पाठीमागं कुठला तरी राजकीय मोठा पाठिंबा असल्याशिवाय हे एवढं मोठं धाडस करू शकणार नाहीत.
आरोपींची नावं काय आहेत सांगाल काय?
आरोपींची नावं आहेत राजेंद्र पाटील, विक्रम मोरपे, चेतन बालवडकर, रितेश पिसाळ आणि शशिकांत कात्रे. आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टींसाठी पुरावा लपवणं, असहकार्य करणं, शिशुपाल सिंग तोमर अध्यक्ष आहेत युनियनचे, टाटा मोटर्स एम्प्लॉईज युनियनचे, त्याच्यानंतर जनरल सेक्रेटरी अजित अरुण पायगुडे, त्याच्यानंतर कार्याध्यक्ष सतीश काकडे आणि खजिनदार औदुंबर गणेशकर, ही लोकंसुद्धा सगळे त्याच्यामध्ये सामील आहेत असा माझा आरोप आहे ठामपणे. कारण ते कुठलं सहकार्य करत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की बाटली तुम्हीच मारून घेतली असेल. मी म्हणलं काय बोलताय तुम्ही, एखाद्याला मारल्यावर तो स्वतः डोक्यात बाटली मारून घेईन का म्हणलं. आणि बाटली लपून ठेवली कपाटामध्ये. जेव्हा पोलीस कंपनीमध्ये दोनदा गेले तेव्हा त्यांनी ती बाटली त्यांच्यापुढे आणून ठेवली.
तुमच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्हा माघारीची प्रोसेस झाली होती. एवढा दबाव कुणाचा होता? राजकीय होता, पोलीस अंतर्गत होता का आणखी काय?
राजकीय दबाव होता. आमदार अण्णा बनसोडे यांच्या ऑफिसला मला जबरदस्तीने घेऊन गेले युनियनचे अध्यक्ष, जबरदस्तीने.
आम्ही पूर्ण कुटुंबीय, आम्ही सगळे, माझी लहान मुलगीपासून सगळे आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत तिथं उपाशी.
अख्खा दिवस तिथेच होतो. ते सतत यायचे, असं करू तसं करू हे करून. अण्णांनी त्यावेळेस सगळं आम्हाला सांगितलं की आपण कामावर घेऊ किंवा काय होत नाही, तुम्ही माघार घ्या, इथंच मिटवून घ्या सगळं आणि मिटवून घ्या आणि परत या कामावरती. ह्याच एका नोटवर आम्ही माघार घेतली अण्णांचं ऐकून. ज्या दिवशी माझ्या नवऱ्याने सही केली जबाबावर त्या दिवशी हे करत नव्हते. माझ्या दिराने सांगितलं की सही करू नकोस, सगळं खोटं लिहिले, आपण काय ह्याच्यात पैसे घेतले नाही, तू सही करू नकोस. पण कामगारांसाठी ह्यांनी म्हणले ठीक आहे बाबा, इथून पण माघार घेऊ आणि जाऊ दे, म्हणजे नको कुठल्याही कोणालाही आपल्यापासून त्रास होऊ नये ही मानसिकता म्हणजे ही मानवतेची भावना ठेवून त्यांनी सही केली आणि दुसऱ्या दिवशी लेटर घरी आले. आणि त्या दिवशी सही करायच्या टायमिंगला पण पोलिसांना फोन आलाय आणि स्पष्ट व्हिडिओ आहे आमच्याकडं, हा अण्णा बोला अण्णा, म्हणजे तिथं पण असं दिसतंय की अण्णांनी तिथं पण फोन करून सांगितलंय की सही कर, काय नाही मी बघून घेतो.
आता अण्णा बनसोडे एक sc कॅटेगरीचे आमदार आहेत आणि राज्याचे विधिमंडळ उपाध्यक्ष आहेत. त्यांनी सामंजस्य म्हणून मध्यस्थी केली असेल, पण अण्णांव्यतिरिक्त वेगळी राजकीय शक्तीचं याच्यामध्ये इंटरफेरन्स आहे का जेणेकरून तुमच्यावर दबाव आणला जातो?
सन्माननीय आमदार, मी सन्माननीय शब्द वापरतो म्हणजे तुम्ही समजू शकाल की मी सगळ्यांना किती रिस्पेक्ट करणारा माणूस आहे. महेश दादा लांडगे यांचे बंधू सचिन भैया लांडगे हे पण युनियनमध्ये सदस्य आहेत. तर माघार घेण्यासाठी आणि कुठंतरी एक समोपचाराने त्यातनं निर्णय निघण्यासाठी ते सुद्धा मला सतत भेटत होते. वारंवार त्यांच्याकडूनही मला सांगणं येत होतं की बाबा कुठंतरी तू एक पाऊल मागं जा, सिंहावलोकन कर. म्हणजे हे असं म्हणजे मला कळत नाही की आपण सगळ्यांचा चांगला विचार करून जेव्हा आपण पुढं जातो तेव्हा पुढं खड्डा खोदून आपल्यालाच त्या खड्ड्यात ढकलायचा प्रयत्न जेव्हा होतो तेव्हा हे किती वाईट आहे. म्हणजे आज अशी मा-, माझी पर मानसिकता झाली की मी समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू का नको, इतकं अविश्वासाचं वातावरण माझ्यामध्ये निर्माण केलं या लोकांनी.
आता तुमची भूमिका काय? आरोपी जे आहेत त्यांच्यावर गुन्हा तर दाखल झाला आहे, त्यांना अटक होऊन कारवाई व्हावी अशी आहे का? पुढं काय भूमिका आता?
पोलिसांना आमची विनंती आहे की तुम्ही जे काही तपास केलेले आहेत त्याची सर्व माहिती आम्हाला कळवण्यात यावी आणि व्यवस्थापनाला माझी विनंती आहे की माझं जे काही चुकीच्या पद्धतीने खोटे आरोप ठेवून जे काही मला निलंबित केलं आहे तर तत्काळ माझं निलंबन मागे घेतल्याचं मला रीतसर लेटर पाठवून मला लवकरात लवकर कामावर रुजू करून घ्यावं, ही माझी तेवढीच प्रामाणिक इच्छा आहे.
निल
आणि जे आरोपी आहेत, जे युनियनमधले सदस्य आहेत, जर त्यांचं नुकसान करायचंच असतं मला तर आज इथपर्यंत मी आलोच नसतो. मी जर कुठेतरी शांत बसलो असतो तर त्यांच्यावर सगळ्याच गोष्टी कारवाई होऊन ते आज कुठेतरी असते आतमध्ये. पण मी त्यांचा विचार केला, कामगारांचा विचार केला, संस्थेचा विचार केला आणि त्याचे परिणाम माझ्यावरती उलट झाले. म्हणजे हे लोकांनी माझा विश्वासघात केला.
निलंबन निलंबनाची जी कारवाई आहे, भांडणं हा जर मुद्दा निलंबनाची कारवाई असेल तर भांडणं करणारे समोरचे आरोपीसुद्धा आहेत, ते संख्येने जास्त आहे, तुम्ही एकटे आहात. मग जाती द्वेष मनामध्ये ठेवून तुमच्या एकट्यावर अशी कारवाई केली व्यवस्थापनाने असं वाटतंय का?
हा, मला तसंच वाटतंय.
कारण कारवाई झाली तर मग दोघांवर व्हायला पाहिजे होतं ना, समोरच्या आरोपीवर. भांडणं करण्यामध्ये
पण मुळात भांडणं कधी असतात असं माझं म्हणणं आहे की दोन लोकांमध्ये जर आपण धराधरी झाली एकमेकांना मारा, ती भांडणं असतात.
ते भांडणं, हां,
हा अन्याय, हा अत्याचार आहे, हा अतिरेक केलेला आहे, हा पूर्वनियोजित कट आहे.
हल्ला हल्ला
एकतर्फी झालेला हल्ला आहे.
हल्ला.
ते मला इतकं मारत होते, मी माझ्या तोंडात एक चकार शब्द येत नव्हता. ना मी त्यांना कधी शिवी दिली आहे, ना कधी अपशब्द वापरला, ना त्यांचा मी कधी कुठं अपप्रचार केलेला नाही.
हे जे हानमार तुम्हाला झाले तिथले C C T V footage वगैरे काय पाहिले का, आहेत का?
नाही ना, तिथं C C T V camera नव्हता, पण हे सगळं प्रकरण झाल्यावर व्यवस्थापनाने त्या सभागृहामध्ये एक C C T V camera आत्ता बसवलेला आहे. तिथं C C T V camera नाही आहे.
त्यांनी भांडणच अशा ठिकाणी केले की जिथे सीसीटीव्ही नसतील, म्हणजे कसलेच इव्हिडन्स राहावेच नाहीत ह्या हेतूनेच त्यांना तिथं नेऊनच मारण्यात आलंय.
की काही दिसू नाही म्हणून.
एक चार पाच लोक सोडले तर बाकीचे युनियनचे पदाधिकारी किंवा बाकीचे सदस्य कुठे आहेत?
शांत होते सगळे, सगळे शांत होते, सगळे असे बसले होते.
ते तुमच्या बाजूने का बोलत नाही काही?
नाही, तुम्ही तुमच्या फेवरमध्ये तर असतील काही लोक.
माझ्या जी फेवरमध्ये लोक आहेत, चार ते पाच लोक आहेत, त्यांनी काय केलं, दुसऱ्या दिवशी प्लांट हेड साहेबांकडे गेले आणि सगळ्यांच्या सह्या घेतल्या की असा प्रकार या सभागृहामध्ये घडलाच नाही. पण ती चार ते पाच लोक होती की म्हणले नाही, आम्ही नाही हे करू शकत, जे झालं आमच्या समोर प्रकार तो निंदनीय आहे आणि खूप वाईट होता प्रकार. तर प्लांट हेड साहेब म्हणले की जर तुम्ही म्हणता की हे घडलंच नाही, तुम्ही सगळ्यांच्या सह्या का नाहीत, हे मी असं घेणार नाही, त्यांना परत पाठवलं. आणि मला अजून एक असं कळतंय आज की ते परत हीच प्रोसिजर करतायत की त्या बाकीच्या लोकांना पण सह्या घेण्यासाठी ते प्रवृत्त करतायत की नाही तुम्ही सह्या करा, नाही तर कामगारांचं नुकसान होईल. आणि माझ्या नावाने येतं की मी असाच आहे, मी वाईटच आहे.
किती सभासद आहे एकूण युनियनमध्ये?
युनियनमध्ये सभासद आहेत पाच हजार दोनशे.
त्या सगळ्यांनी तुम्हाला निवडून दिलं, मग तुमच्या बाजूने एक पाच पन्नास तर यायला पाहिजे.
आमचे ब्लॉक आहेत, नाही आमचे ब्लॉक आहेत, ब्लॉक. माझा पेंट शॉप आहे, ट्रीम लाईन आहे, मग एकाचं इंजिन शॉप आहे, एकाचं एक्सेल फॅक्टरी आहे, चॅसी लाईन आहेत, असे ब्लॉक आहेत. तर त्या ब्लॉकमधून असे विविध प्रकार विविध लोक निवडून येतात आणि एकतीस प्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्याच्यामधून आपण प्रतिनिधी निवडून देतो. अध्यक्ष असेल, जनरल सेक्रेटरी असेल, कार्याध्यक्ष असेल.
तुमची निवड जी झाली ते कुठल्या पदावर झाली होती?
मी सदस्य म्हणून निवडून आलो, पण मला पदाधिकारी नाही होता आलं. मला त्यांनी त्यावेळेस पण मी पदाधिकारीच्या इलेक्शनला उभं राहिलो होतो, पण मला त्यांनी खूप प्रेशराईज केलं होतं, खूप म्हणजे खूप. मला तिथं पण त्यावेळेस माघार घे म्हणून हाताने धरून ओढत होते, म्हणजे हीच लोक आहेत. म्हणजे फर्स्ट डे पासून त्यांना कुठलीच गोष्ट माझी पटत नव्हती, माझी भूमिका पटत नव्हती. मी म्हणतो की विचारांची लढाई ही विचारानेच लढली पाहिजे, हाणामारी हे उत्तरच नाही ना. उद्या तुम्ही मॉब लिंचिंग प्रकार आहे, तुम्ही कितीही शांत असले मग त्यात तुमचा जर आतमधला राग प्रवृत्त झाला तर तुम्ही उद्या मारताल मला. सुदैवाने मी वाचलो. तीच बाटली माझ्या इथे बसली होती, ती इथे बसली असती किंवा इथं आकळावर बसली असती, मी मेला असतो तरी लोक म्हणले असते पाय घसरून पडलाय हा, खुर्चीवरनं पडलाय, हेच बोलले असते लोक. म्हणजे इतक्या वाईट विचारसरणीची लोक आहेत.
त्यांनी जातीवाचक काय शब्द वापरले?
ते धेडपट म्हणायचे, धेडपट. आता मलाही ते माहीत नव्हतं की धेड हा शब्दाचा अर्थ काय आहे, धेड म्हणजे काय.
नाही, धेड धेड या शब्दाचा थेट अर्थ होतो महार. धेड या शब्दाचा अर्थ खे गावाकडं धेडगे म्हणजे महार. धेडगे ही शिवी आहे महारांसाठी, तो जातीवाचक शब्द आहे.
जातीवाचक आहे.
म्हणजे मग मी ते म्हणले की तू Atrocity गुन्हा दाखल का केला? मी म्हणलं मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो, विविध संघटनेचे लोक, सामाजिक कार्यकर्ते, काही पत्रकार तिथं आले आणि ते म्हणले की हा जो प्रकार आहे हा Atrocity अंतर्गतच आहे. एखाद्याच्या अंगावर कचरा फेकणं, थुंकणं, त्याची आई बहीण काढणं, त्याला मारणं, जातीवाचक शब्द वापरणं हे कुठलं प्रतीक आहे?
कचरा फेकणे एवढंच. कुठली दलित चळवळ तुमच्या पाठीशी उभी राहिली आहे का आता? काय तुम्ही गेलात कुणीकडे वंचित किंवा असं काही किंवा रिपब्लिकन असं काही कुठली चळवळ आहे?
मी समता सैनिक दलाचा सैनिक आहे स्वतः.
हां,
तर मी समता सैनिक दलामध्ये पंधरा वर्ष झालं काम करतोय, पंधरा ते वीस वर्ष झालं काम करतोय. आणि आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांशी पण माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मला काही कार्यकर्त्यांचे नंबर दिले होते, पण त्यांच्याकडनं जेवढा फोर्स पाहिजे तो नाही मिळाला मला.
म्हणजे मदत मिळाली नाहीये तुम्हाला?
त्याच्यानंतर मग रिपब्लिकन पार्टीचे आहेत काही, तर त्यांनाही दिले, तर ते मला म्हणाले की आपण येऊ, आपण सगळ्यांशी पत्रव्यवहार करू. पण ती प्रोसेस खूपच स्लो झाली आहे, ती जेवढी फास्ट फास्ट व्हायला पाहिजे ना ती होत नाही. पण ते मला आहेत सहकार्य करताय, पण एकंदरीत जसं पाहिजे तसं सहकार्य होत नाही. कदाचित त्यांनाही प्रेशर असणार.
तुम्ही तुम्ही ह्या लोकांकडे अप्रोच केला पाहिजे ना.
केलंय केलंय
तुम्ही एकटे आहात, अख्खं युनियन तुमच्या विरोधात आहे किंवा मॅनेजमेंट म्हणूयात की अख्खं टाटाचं मॅनेजमेंट तुमच्या विरोधात आहे, तर तुम्हाला ह्या सगळ्या लोकांची मदत घ्यावी लागेल ना.
आहेत आहेत माझ्यासोबत आहेत ना लोक. दलित पॅन्थर नावाची एक संघटना आहे, त्यांची लोक आहेत.
ऑब्व्हियसली ते जर तिथे एकदा गेले ते गेटवरती, तर मॅनेजमेंट चुकेल. तुम्ही ह्या लोकांची मदत घ्या, तुम्ही पण.
चाललंय त्यांचं.
नाही, आम्ही उपोषणाला बसणार आहे गेटवरती.
एकटं एकटं तुम्ही करू नका ते, एकट्याने एकटा एकटं म्हणून नाही होणार.
शेवटचा पर्याय.
आम्ही आहे ना, आम्ही उपोषणाला गेटवरती बसणार आहे.
दलित संघटनेचे ज्या पण चळवळी त्यांच्या
ते आता बघा, एक चार पाच दिवसामध्ये जर काय झालं नाही तर आम्ही बेमुदत उपोषणाला गेटवर बसणार आहे सगळे मिळून.
प्रकाश आंबेडकरांना जर तुम्ही खरंच फोन केला असेल तर त्यांच्या लोकांना तुम्ही फोन करा, वंचितच्या लोकांना फोन करा.
नाही, केलाय त्यांना त्यांना केलाय फोन.
पासून याच्या सोबतच आहे. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, मी मावशी आहे त्याची.
हां, बर,
पहिल्यापासून मी त्याच्या सोबत आहे.
हां
हा त्याच्यावर अन्याय हेच होतोय, अन्यायच होतोय प्रत्येक गोष्टीमध्ये.
हां. तुम्ही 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 काय केलं? तुम्ही गेलात का? तुमचे कार्यकर्ते घेऊन गेलात का मॅनेजमेंटला भेटायला?
नाही गेलो आम्ही.
व्यवस्थापक त्यांना भेटला नाही?
नाही नाही गेलो नाहीत आणखी.
कधी भेटणार मग तुम्ही त्यांना?
आम्ही आता आम्ही आता म्हणजे इथून पुढे जाणारच आहेत आता.
हा, जायला पाहिजे ना.
आता इथून पुढे ह्याला न्याय जर ह्या काय झालं,
ठीक आहे, ते ते भांडणं भांडणं दुसरीकडे राहिलं, पण त्यांचा रोजगाराचा प्रश्न वीस वर्षापासून तुम्ही परमनंट आहात ना तिथे.
रोजगाराचा आहे, पण ऐका ना मॅडम, ह्यांनी काय केलं माहितीये का, प्रत्येक लोकांच्या सगळे जे आहेत ना कामातले लोक त्यांचाच विचार केला आणि स्वतःचा विचार करायला सोडून सगळ्या लोकांचा विचार केला, त्यांच्या घरच्यांचा विचार केला. ते लोक जे मारणार आहेत का त्यांच्या पण घरातल्या लोकांना कॅन्सर आहे, कुठे काय आहे, आजारी आहेत आणि हा काय म्हणला, कधी आपल्या भविष्यात आपल्या घरात पण आजारी माणूस आहे, पॅरलाइज झालेला आहे, त्यांच्या घरात माणूस पडून आहे, त्यांना पण न्याय मिळालाच पाहिजे, जाऊ दे आपण माघार घेऊ. म्हणून ह्या मुलांनी सगळं हे केलं, त्यांचे हे विचार घेऊन सगळं हे करून ह्यांनी माघार पण घेतली. म्हणजे ह्यांनी दुसऱ्याचा विचार केला, काही कामगार लोकांचा केला, पाच हजार लोकांचा विचार केला की त्यांचे पण नुकसानी नको व्हायला, त्यांचे पण लहान लेकरं आहेत, ह्याचा पण विचार केला त्यांनी.
हो.
स्वतःचा विचार नाही केला पण जनतेचा विचार केला.
नाही, ते युनियन मध्ये असले की हे सगळं लिडरशिप मुळातच असते, मी ते समजू शकते.
पण हा, आणि नंतर आता त्यालाच हे होतंय, त्याच्यावरच अन्याय होतोय. मग हा अन्याय नाही झाला पाहिजे, ह्याला तत्काळ कामावर घेतलं पाहिजे. आणि जर ह्याला कामावर नाही घेतलं तर आम्ही गेट समोर आंदोलन करणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहेत, मोठं आंदोलन लावणार आहेत.
हा, बरोबर. ते
ह्याला.
हे जसं पहिल्यापासून घडले तसं मी सगळ्या गोष्टी बघत आलेलो आहे आणि पोलिसांना आम्ही प्रोटेक्शन मागून सुद्धा पोलीस आम्हाला प्रोटेक्शन देत नाहीये. कदाचित याचा असा इफेक्ट असेल की जर ह्याला बाहेर हानमार झाली किंवा याचा जीव जरी गेला तरी हे जे मोठे लोक आहेत, राजकीय नेते, कंपनीतलं मॅनेजमेंट, जे युनियन प्रतिनिधी आहेत, यांचे खूप मोठे संगमत आहेत, यांच्या ओळखीचे खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी तिथून आम्हाला पूर्ण प्रेशर करून आणलं होतं. केस घेताना यांनी एवढा प्रेशर केला की पोलिसांना केस घेऊ सुद्धा दिली नाही. म्हणजे आमदारांचे, खासदारांचे जर आपण सीडीआर जर तपासला तर त्या सीडीआर मध्ये पूर्ण डिटेलमध्ये दिसेल की त्यांना कोणाकोणाचे पोलिसांना फोन आले आणि जे अठरा तारखेला जे घडलं त्याच्या अगोदरपासून एक तीन चार दिवसा अगोदर जे कंपनीमधले मॅनेजमेंटचे लोक असतील, अध्यक्ष असतील, त्यांचे जरी सीडीआर तपासले तरी पूर्ण एक डाटा मिळून जाईल की हे किती मोठे षडयंत्र.
नाही नाही ठीक आहे, सीडीआर तपासणं वगैरे ते वेगळे भाग.
हो, आमचा संशय की जर ह्याला काय झालं तर हे सगळे लोक जबाबदार असतील आणि ह्यांच्यावर खूप मोठी कडक कारवाई झाली पाहिजे, एवढी आमची कुटुंबाची मागणी आहे.
तुमचा संशय आहे ना राजकीय लोकांवरती? हा, कोण कोण?